टीईटी परीक्षेसंदर्भात लवकरात लवकर राज्य शासन पुनर्विचार याचिका दाखल करेल अशी ग्वाही सर्व शिक्षण संघटनांच्या प्रतिनिधींना नागपूर येथे झालेल्या ऑक्टोबरमधील बैठकीत देण्यात आली होती. त्यामुळे शिक्षकांनी मोर्चा देखील स्थगित करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयातील पुनर्विचार याचिका दाखल न केल्याने राज्यातील सर्व माध्यमांच्या शिक्षकांच्या मनात राज्य शासनाच्या विरोधात संतापाची लाट उसळली असून महाराष्ट्र राज्य शिक्षण मध्यवर्ती संस्थेच्या वतीने Parbhani जिल्ह्यातील शिक्षकांनी आज मूक मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य शासनाचा निषेध केला आहे. तर याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या मागण्या मान्य करा अशी मागणी यावेळी शिक्षकांनी केली आहे.
त्यांनी जो निकाल दिलेला आहे की देशभरातील सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा ही बंधनकारक आहे, हा निर्णय अत्यंत चुकीचा आणि अन्यायकारक आहे असं आम्हाला वाटतं. न्यायालयाने तो कसा दिला हाच प्रश्न आमच्या सर्व शिक्षकांना पडलेला आहे. पण यावर एक पर्याय असा आहे की आज आमच्या शिक्षकांचं सगळं म्हणणं शासन मान्य सुप्रीम कोर्टाने ऐकून घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी पुनरावलोकन याचिका दाखल करणं गरजेचं आहे. इतर पाच राज्यातील शासनाने त्या ठिकाणी अशा याचिका दाखल केलेल्या आहेत, पण महाराष्ट्राचं शासनानं आजही ती याचिका दाखल न केलेली असल्यामुळं आमचे सर्व महाराष्ट्रातील सर्व शिक्षक लोक या ठिकाणी पॅनिक झालेले आहेत की आज एक समोर एक आम्हाला अस्थिरता दिसत आहे आणि ह्या गोष्टीशी होऊ नयेत, आमच्यावर अन्याय होऊ नये म्हणून एक आम्ही लढा पुकारण्याचा या ठिकाणी विचार केलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की जी लोकं वीस वर्ष पंचवीस वर्ष झालं सेवा करतायत, तीस वर्ष झालं सेवा करतायत, त्या त्यांच्या जॉईनिंगच्या वेळेस असली कुठे टी ई टीची अट नव्हती आणि मध्येच असं सेवा संपवण्याच्या वेळेला ही अट अशी कशा कशा शासन कशा पद्धतीने लादू शकतं आपल्यावर किंवा कोर्ट कशा पद्धतीने लादू शकतं, यावर निश्चित विचार होणं गरजेचं आहे. आणि आमचं एक शिक्षकांचं एक असं मत आहे की ठीक आहे, शिक्षकांना जर आता तुम्ही तीस वर्ष सेवा झाल्यानंतर पंचवीस वर्ष सेवा झाल्यानंतर जर टी ई टीची परीक्षा द्यायला लावत असाल तर मग आमचा एक असा महाराष्ट्र शासन आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा एक प्रश्न आहे की आज देशभरातील जेवढे जिल्हाधिकारी महोदय काम करतायत त्यांना सुद्धा तुम्ही U P S C U P S सीची परीक्षा लावणार का? जी लोक आज तहसीलदार किंवा तत्सम पदावर कार्यरत आहेत अशा लोकांना तुम्ही एम पी एस सीची परीक्षा परत द्यायला लावाल का? एवढंच नाही तर पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांची परत तुम्ही फिटनेस फिटनेस टेस्ट घ्याल का? हा प्रश्न आमचा कोर्टाला आणि महाराष्ट्र शासनाला आहे. निश्चितच या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या निदर्शनास येते की हा निर्णय जो आहे हा अन्यायकारक आहे आणि इम्प्लिमेंट करणं हे एवढं सोपं नाही आहे. म्हणून आज हीच बसलेली घडी न विस्कटता एक विद्यादानाचं राष्ट्र घडवण्याचं काम आमचा शिक्षक प्रामाणिकपणे आज करतोय आणि त्याच्या पाठीशी उभं राहणं कुठेतरी शासनाचं काम आहे. म्हणून आज शासनानं आमच्या विनंतीला मान देऊन कुठेतरी पुनर्विचार पुनरावलोकन याचिका दाखल करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आज फक्त आम्ही जिल्हाभरातील सर्व संघटनांचे फक्त पदाधिकारी या ठिकाणी जमलो आहोत, पण येणाऱ्या काळामध्ये शासनाने यावर पाऊल नाही उचललं तर आम्हा आमच्या संघटनेचा एक एक सदस्य रस्त्यावर उतरेल आणि निश्चित आंदोलन करेल आणि त्यावेळेला जी परिस्थिती निर्माण होईल ती फार भीषण असेल. म्हणून आमची शासनाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर आपण पुनरावलोकन याचिका या ठिकाणी दाखल करावी.
सर्वोच्च न्यायालयामध्ये अल्पसंख्याक शाळांच्या बाबतीत एक केस दाखल करण्यात आली होती. ती त्या केसचा निकाल, त्या याचिकेचा निकाल हा अल्पसंख्याक शाळापुरता मर्यादित न राहता सर्व सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला सर्व शिक्षक बांधवांना अनाकलनीय असा निकाल देऊन टाकला की ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापर्यंत शिल्लक राहिलेली आहे असे शिक्षक सोडून सर्व शिक्षकांना टी ई टी देणं बंधनकारक केलं. या बाबतीत मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून माननीय शिक्षण मंत्री भोयर साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही विनंती केली की हा शिक्षकांवर अन्याय आहे. तर माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी या बाबतीत पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा आम्हाला शब्द दिलेला होता. तो शब्द त्यांनी पाळला नाही, म्हणून मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून Parbhani जिल्ह्यातील नव्हे तर तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येऊन मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आज मूक मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करण्याचा, मूक मोर्चाच्या एक जागृती करण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी, आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सर,
शिक्षकांसाठीच लावलेला आहे, बाकी कुठल्याही डिपार्टमेंटला लावलेला नाही. म्हणून हा शिक्षकावर, हा शिक्षण विभागावर के शासनाने केलेला अन्याय आहे.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.